चांगला पीक होतोय. ज्वारी, नाचणी हे सर्व आपल्या घरी असतात.
हां, कोण बोलताय?
औषध घेण्यापेक्षा आपल्या किचनमध्ये फार असतात सर.
हां, कोण बोलताय?
हळद असतात, लवंग असतात, इलायची असतात, आपल्या किचनमध्ये सर्व असतात, आळे असतात.
हां,
हे सर्व म्हणजे औषधच आहे.
कोण बोलताय?
जर एखादा जखम झाली का मग डॉक्टरकडे जातो, ते हळद लावली की बरोबर होतं सर.
हां, कोण पाहिजे तुम्हाला?
ते वजन कमी करायचं, सकाळी तुम्ही आळ्याचं पाणी पि पिया, कमी होतो.
कोण पाहिजे?
म्हणजे आता हे टी व्हीने आपल्या लोकांना बिघडलं सर.
हां.
आपण लहान असताना मॅगी आली, मॅगी खालो, मग लेहर चिप्स आले, ते खाल्लो.
हॅलो.
हां.
हां, बोला ना.
आणि आता पॉलिशवाले अनाज येऊ लागले, पॉलिशवाले राईस येतात, चांगले चांगले लोक ॲड करतात. पॉलिश जे करतात सर, ते पॉलिशचा काही उपयोग नसतात.
मी सांगतो, यशवंत सोनवणे यांना सांगतो. हो.
जे आपला मिलेट असतात, जे आपला जी हे आपला पै जे आपल्या जमिनीत उगतात ते खरं असतात.
हो.
आणि आता सेंद्रिय खताचा पण जमाना पुन्हा येऊ लागला, ठीक आहे, त्याचाही फायदा होईल. आर्टिफिशियल बंद झाला पाहिजे, निरोगी जालना झाला पाहिजे, निरोगी महाराष्ट्र झाला पाहिजे, निरोगी आपला भारत देश झाला.